Hi, welcome to Radha's everything world. Radha say hi. Hi. तर झाली झोप? हो, झोप झाली तुझी? तर ऍक्च्युली मला ना हा व्हिडिओ Radha झोपलेली असतानाच शूट करून घ्यायचा होता, पण ते काही पॉसिबल झालं नाही मला. सो मी आता म्हटलं चला Radha उठली आहे, ठीक आहे, आता मला काही जास्त वेळ लागणार नाही हा व्हिडिओ बनवायला. Chocolate chocolate. तर मला काय जास्त वेळ लागणार नाही हा व्हिडिओ बनवायला. सो मी विचार केला की आता सगळं एवढा मी सेटअप तयार केलेलाच आहे, तर पटकन मी व्हिडिओ बनवून घेते. बाबा बाहेर गेले बेटा. आणि आजचा व्हिडिओ थोडासा डिफरंट असणार आहे आणि माझ्यासाठी स्पेशल असणार आहे. तर ते काय असेल हे मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर मी ना काही दिवसांपूर्वी Radha च्या इन्स्टा अकाउंटला, हे तुम्हाला इथे Radha चं इन्स्टा अकाउंट दिसत असेल, हे Radha चं इन्स्टा अकाउंट आहे क्यूट बेबी Radha 12. तर ह्या अकाउंटला मी Radha सोबत एक रील शेअर केलेली, ओके. आणि ती रील शेअर केली तर त्या रीलच्या खाली मला इतके सारे कमेंट्स येत होते की तुम्ही हा कुठून घेतला ड्रेस, कितीला घेतला वगैरे वगैरे असं सगळं येत होतं. डीएम्स पण येत होते पर्सनली. सो मी विचार केला की ठीक आहे, आपण विचारतायत लोक तर आपण त्यांना रिप्लाय देऊया. तर मी इन्स्टाला रिप्लाय द्यायला स्टार्ट केलं. जसे जसे मला मेसेज होत होते थोडंफार मी रिप्लाय दिले, पण मेसेज एवढे वाढले की मला कळतच नव्हतं की, आणि नेमकं रिप्लाय पण द्यायला काही प्रॉब्लेम नाही, पण रिप्लाय मध्ये असं येत होतं मग की हा 1 इयरचाच बेबीचा ड्रेस आहे का, मग यात कलर आहेत का, मग मॉमचा ड्रेस कुठनं घेतला, मग बेबीचा ड्रेस कुठनं घेतला, असं सगळं चॅट करत बसायला एवढा वेळ नाहीये. सो मी विचार केला की आपलं युट्यूब चॅनल तर आहेच, तर त्यावरच मी ह्या सगळ्या आउटफिटच्या डिटेल्स शेअर करते, जेणेकरून सगळ्यांना हेल्प होईल आणि जे माझे युट्यूबवर मला लोक बघतात त्यांना पण माहिती भेटेल. सो दोन्ही कामं होऊन जातील. सो या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत आउटफिटचे डिटेल्स आणि मी ड्रेस कुठनं घेतलेला आहे, माझा ड्रेस कुठनं घेतलेला आहे, Radha चा ड्रेस कुठनं घेतला आहे, कितीला घेतला आणि ह्या ड्रेसची आयडिया कशी मला सुचली, हे सगळं मी तुमच्यासोबत या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. सो फर्स्ट आपण Radha च्या ड्रेस बद्दल बोलू. तर Radha चा ड्रेस मी लोकल शॉप मधून घेतलेला आहे. हो, तर आधी तुम्ही ना व्हिडिओ बघून घ्या की तो कोणता व्हिडिओ आहे आणि कुठला ड्रेस आहे. तर साईडला मी इथं तो व्हिडिओ लावते, तो व्हिडिओ तुम्ही बघा. त्या ड्रेस म्हणजे तुम्ही बघा तो ड्रेस कोणता आहे, कारण ज्या लोकांनी इन्स्टाला कमेंट केले तेच लोक युट्यूबला पण बघत असतील असं नाहीये ना, तर त्यांना प्रश्न पडेल की हा ड्रेस कुठला, कुठल्या ड्रेस बाबत बोलताय बाबा. तर हा व्हिडिओ आहे जो मी लावते शेजारी, तर हा व्हिडिओ बघा. आणि यामध्ये जो Radha ने ड्रेस वेअर केलेला ड्रेस आहे आणि मी वेअर केलेला ड्रेस आहे, तर ह्या दोघी ड्रेसचे डिटेल्स मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. तर फर्स्ट आपण Radha च्या ड्रेस बद्दल बोलू. तर Radha चा ड्रेस ना मी लोकल शॉप मधून घेतलेला आहे, पनवेल मधूनच घेतलेला आहे लोकल शॉप मधून. ऍक्च्युअली मी खूप सारे बघितले होते पण मला कुठे भेटला नाही, पण त्या शॉपमध्ये मला तो ड्रेस भेटला. सो मी लोकल शॉप मधून तो ड्रेस घेतला Radha साठी.
मग Radha साठी तो ड्रेस मी कशी म्हणजे मला आयडिया कशी आली या ड्रेसची हे तुमच्यासोबत थोडक्यात शेअर करते. एकदम स्वीट अँड सिम्पल आहे आणि एकदम शॉर्टमध्ये तुमच्यासोबत सांगते मी मला म्हणजे ह्या ड्रेसची आयडिया का सुचली. तर ऍक्च्युली काय झालं, मी ना Radha च्या बर्थडेसाठी डेकोरेशन सर्च करत होती. सो मी डेकोरेशन सर्च करता करताना मला एक छान असं पर्पल कलरचं डेकोरेशन भेटलं, बलून्सचं सिम्पल. व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल बॅक साईडला, मी तर बाहेर साईडला फोटो पण लावते. तर ना हे डेकोरेशन मी बघितलं होतं आणि हे डेकोरेशन जेव्हा मी बघितलं तेव्हा बघता क्षणी मला हा कलर खूप आवडला. मेन म्हणजे डेकोरेशन तर बाजूलाच राहिलं, कलर मला खूप आवडला. सो मी विचार केला की का मी Radha ला हाच ड्रेस म्हणजे ह्या ड्रेस कलरचा ड्रेस घेते. माझं काही ठरलेलं नव्हतं अजून मी काय घालणार काय नाही, असं काही ठरलेलं नव्हतं. मी साडी वगैरे सगळं घेतलं होतं, जे मला म्हणजे वाटत होतं की मी हे घालेल ते घालेल, असं 2-3 आउटफिट मी माझ्यासाठी रेडी करून ठेवलेले होते. तर आधी मी Radha चा विचार केला, तर मी तिला हा ड्रेस घेतला आणि तो ड्रेस ना म्हणजे विचार केला, सॉरी ड्रेस घेतला नाही, मी विचार केला की तिला ह्या कलरचा ड्रेस घेते. मग तसंच मी मार्केटमध्ये वगैरे जायची, कधी मॉलला गेलो, कधी आपण कुठे शॉपिंगला गेलो, तर मी बघत असायची की असा ड्रेस मला मिळतो का, कुठे मिळाला तर मी घेईन. ऑनलाईन पण मी बघत होती, पण मोस्टली ना मी ऑनलाईन ड्रेस घेण्याचं अवॉइड करत होती. ते का, तर Radha ना म्हणजे Radha किंवा बाकी सगळेच 1 इयरचे बेबी असं प्रत्येकाला असं आपण म्हणजे नाही का परफेक्ट बसेल असं नसतं ना ऑनलाईनचं. लहान बेबींचे ड्रेस कधी जास्त मोठा होतो, कधी छोटा होतो, कधी एकदम लूज होऊन जातो आणि बर्थडेला कसं एकदम असं परफेक्ट पाहिजे. म्हणून माय थॉट is that की मी तिला ना ऑफलाईनच ड्रेस घेते. मग भलेही मला थोडं फिरायला लागलं तरी चालेल, मी तिला ऑफलाईनच ड्रेस घेणार असं मी ठरवलं. सो मग मी तशी सर्चिंग करत होते. एके दिवशी आम्ही शॉपिंगसाठी गेलो, थोडीफार आपली नॉर्मल शॉपिंगसाठी, आणि मी ते शॉप बघितलं. मग मी सहज म्हटलं की चला आपण या शॉपमध्ये जाऊन इन्क्वायरी तरी करू की नेमका आहे का तसा ड्रेस. मग मी त्यांना फोटो वगैरे दाखवला त्या डेकोरेशनचा आणि मला ह्याच कलरचा ड्रेस हवा आहे असं मी त्यांना सांगितलं. मला ड्रेस कसा हवा आहे, काय हवा आहे, काहीच मी त्यांना सांगितलं नाही. फक्त बलूनचं डेकोरेशनचा मी त्यांना फोटो दाखवला आणि मला ह्या कलरचा ड्रेस हवा आहे असं मी त्यांना सांगितलं. आणि त्यांनी मला इतका सुंदर ड्रेस दाखवला. फर्स्ट म्हणजे पहिलाच ड्रेस त्यांनी मला हा दाखवला आणि बघता क्षणी मला तो ड्रेस इतका आवडला की मी विचार केला की नाही बाबा आता आपण तर हाच बाय करणार. तरी पण मला Radha चे पप्पा म्हणत होते की आपण एक दोन अजून व्हरायटीज बघून घेऊया, तुला घ्यायचं तर हाच घे. मी म्हटलं नाही नाही, बघायचं पण नाहीये, कारण मग कन्फ्युज होऊन जातो ना आपण. आणि ऑलरेडी आपण माइंडमध्ये एखादी गोष्ट सेट केलेली राहिली आणि आपण जर दुसरी बघत राहिलो तर आपण कन्फ्युज होऊन जातो. मग मला कन्फ्युज व्हायचं नव्हतं, कारण माझ्या माइंडमध्ये सेट होतं की मला ह्याच कलरचा ड्रेस घ्यायचा आहे. तो ह्या कलरच्या म्हणजे ह्या ड्रेसच्या कलरची स्टोरी होती. ओके, then मग मी तो बाय केला तिथनं आणि तो ड्रेस मी आता तुम्हाला दाखवते कसा आहे, त्याचं फॅब्रिक कसं आहे, नेमका तो ड्रेस कसा आहे. आणि 1 इयरच्या बेबी साठी किंवा जास्त असा एज म्हणजे 2-3 इयरच्या बेबीज साठी पण तिथे होते छान छान. मग तुम्हाला जर बाय करायचं असेल तर तुम्ही तिथनं घेऊ शकता, किंवा तुम्हाला जर आता पॉसिबल नसेल की कोणी मुंबईत लांब राहत असेल किंवा काय, तर ज्या कुणाला हा ड्रेस बाय करायचा असेल त्यांनी मला पर्सनली डीएम्स करा, म्हणजे पर्सनली तुम्ही इन्स्टाला मला मेसेज करा. जर जेन्युअनली तुम्हाला घ्यायचा असेल तर मी याच्या डिटेल्स तुम्हाला देईल, तुम्ही त्याला कस्टमाइज पण करून घेऊ शकता, कुठून करून घेऊ शकता, कसा करून घेऊ शकता, हे सगळं मी तुम्हाला सांगेल किंवा मग व्हिडिओच्या शेवटी पण मी तुम्हाला हे सगळं डिटेल्स देते. ओके, तर आधी आपण आता ड्रेस बघून घेऊ. तर हा तो ड्रेस आहे. ढाणटाणांग, किती सुंदर आहे. म्हणजे बघता क्षणी मला त्यांनी असं दाखवला होता, ऍक्च्युली खरंच त्यांनी मला असाच दाखवला होता. आणि जेव्हा त्यांनी मला दाखवला ना, तेवढे म्हणजे मला एवढा आवडला तो ड्रेस की मी विचार केला नाही नाही मी हाच घेते, मला नाही बघायचे दुसरे कुठले अजून नको. तर मग तुम्हाला दाखवते याचं फॅब्रिक कसं आहे. तर ऍक्च्युली हे ना नेट आहे, एकदम सॉफ्ट आहे बघा, एकदम सॉफ्ट नेट आहे, खूपच सॉफ्ट आहे, म्हणजे बेबीसाठी एकदम कम्फर्टेबल. Radha ला तर मी बर्थडे होता I think 7चा टायमिंग दिला होता आम्ही, तर आम्ही तिला 6:30ला तिला आम्ही वेअर केला होता हा ड्रेस, जेणेकरून हाफ अवर्स पहिले तिला सवय व्हावी थोडीशी, म्हणजे तिला सवय व्हायला पाहिजे ना की बाबा मी अचानक घालून आपण लगेच पब्लिक समोर तिला नाही ना घेऊन जाऊ शकत, कारण मी याच्या आधी Radha ला एवढे हेवी ड्रेस नाही घातलेला, हा फर्स्ट टाइमच बर्थडेच्या दिवशी मी तिला घातला होता. तर सांगते तुम्हाला, तर याचं फॅब्रिक ना म्हणजे ऍक्च्युली पहिले तर सांगते तुम्हाला, आतमध्ये ना हे छान असं सॉफ्ट अगदी कॉटन, प्युअर कॉटनचा हा अस्तर आहे. त्यानंतर ना लेअर किती ते सांगते. फर्स्ट लेअर, हा फर्स्ट लेअर आहे आणि हा कॅनकॅनचा म्हणजे बॅक साईडला कॅनकॅन सारखी ही नेट लावली आहे आणि फ्रंट साईडला त्यांनी ना शायनिंगचा कापड लावलेला आहे. हा बघा शायनिंगचा कापड आहे, जेणेकरून थोडीशी हलकीशी शाईन पण येते. आणि ही जी नेट आहे ना, नेटला पण हलकीशी अशी चमकी आहे, शाईन आहे, त्यामुळे ड्रेस रात्री खूपच जास्त छान दिसत होता. तर ही सॉफ्ट नेट आहे. तर आपण बघू आता लेअर किती. तर हा तर फर्स्ट झाला, सेकंड, थर्ड, फोर्थ, फिफ्थ आणि हा सिक्स. मी पण बघितलं नव्हतं ऍक्च्युली एवढं. याला ना 6 लेयर्स आहेत, म्हणजे बघा किती सुंदर वाटतो. आणि बॅक साईडला ना ही अशी सुंदर अशी टेल आहे, ही टेल. आणि राधा, मी तुम्हाला साईडला फोटो पण लावेल Radha ने घातलेला. तर ही टेल आहे आणि फ्रंट साईडला असा छोटासा एक फ्लावर आहे, खूपच सुंदर. आणि छोटेसे बारीक बारीक मणी आहे आणि हे निघत वगैरे नाही, एकदम पॅक आहेत ते मणी आणि खूप छान आहे. एक साईडला असा हाफ स्लीव्ह सारखा आणि एक साईडला असं त्यांनी डिझाईन दिलेली आहे. तर बघून घ्या तुम्ही ड्रेस.
आणि हा विदाऊट टेल पण आपण यूज करू शकतो, म्हणजे ही टेल निघते हं, मी तुम्हाला काढून दाखवते. जर आपल्याला असं बर्थडे पार्टीला जायचं नसेल किंवा असं कुठे फंक्शनला जायचं नसेल, पण सहज आता आपण घेतलेला आहे ड्रेस तर आपल्याला वेअर करायचा असतो, मग नॉर्मल असा सुद्धा वेअर करू शकतो. छान वाटतोय, सुंदर. I know तुम्हाला पण खूप आवडलेला आहे, त्यामुळेच तुम्ही मला कमेंट केला. तर असं आहे ह्या ड्रेसचं, खूप सुंदर आहे. आणि त्यासोबत ना आम्हाला हा हेअर बेल्ट पण दिला होता त्यांनी कॉम्प्लिमेंटरी म्हणून, सेम मॅचिंग हेअर बेल्ट पण दिला होता. याला पण छान छोटासा बलून आणि स्टार आहे. आणि येस, फायनली आता ड्रेसची प्राइस. तर ड्रेसची प्राइस थोडी जास्तच होती, पण ठीक आहे, फर्स्ट बर्थडे साठी ओके होती प्राइस. तर ह्या ड्रेसची प्राइस होती 3999, 3999, 3999 एवढी त्याची प्राइस होती. पण त्यांनी आम्हाला थोडं फर्स्ट टाइम व्हिजिट होती शॉपला, आणि शॉप चांगला आहे ते, तर फर्स्ट टाइम व्हिजिट होती शॉपला, तर त्यांनी आम्हाला थोडासा डिस्काउंट दिला होता. आणि डिस्काउंटमध्ये तो आम्हाला 3500 भेटला होता, म्हणजे एवढा त्यांनी आम्हाला डिस्काउंट दिला होता. तर तो हा ड्रेस आम्हाला 3500 पडला. जर कोणाला बाय करायचा असेल तर त्यासाठी प्राइस सांगितली आणि भरपूर लोकांनी विचारलं पण होतं, सो त्यासाठी मी प्राइस तुम्हाला शेअर केली. तर आम्हाला सांगताना त्यांनी प्राइस सांगितली होती 3999, 3999. आणि ज्या वेळेस मग मी त्यांना थोडंसं निगोशिएट केलं की बाबा थोडंसं कमी करा, मग शॉपमध्ये तर करतातच. मग त्यांनी आम्हाला सांगितलं की मॅम आमच्याकडे ना डायरेक्ट फर्स्ट विजिट ज्यांची असते ना त्यांना आम्ही डायरेक्टली डिस्काउंट देतो, सो काय इश्यू नाही, तुम्हाला डिस्काउंट भेटून जाईल. मग म्हटलं ठीक आहे चला आपण बाय करूया. आणि फर्स्ट बर्थडेच्या मानाने आपण एवढा म्हणजे ही रेंजमध्ये तर आपण घेतोच, सो मी विचार केला नको आपण घेऊया. ड्रेसची प्राइस तर तुम्हाला क्लिअर झाली. आणि हा ड्रेस कुठनं घेतला ते शॉपचा Address मी खाली देते, त्या ऍड्रेसवर तुम्ही व्हिजिट करू शकता, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आणि सपोज जर कोणाला जसं सांगितलं आधी, जर कोणाला पॉसिबल होत नसेल आणि सेम असाच ड्रेस त्यांना हवा असेल कस्टमाइज करून, तर त्यांनी मला इंस्टाग्रामला DM करा किंवा मग तुम्ही करून घेऊ शकता कुठे पण. पण ज्यांना जेन्युइनली हवा आहे त्यांनी मला इन्स्टावर DM करा, मग मी त्यांना या म्हणजे कस्टमाइज कसा करायचा, कुठून करायचा, त्याची प्राइस काय असेल, ह्या सगळ्या गोष्टी मग मी त्यांच्याशी शेअर करेल. ज्या लोकांना खरंच वाटतं त्यांच्याशी शेअर करेल. टर्न फॉर my dress, मी माझा ड्रेस कसा घेतला, तर इथे शेजारी मी फोटो लावते माझ्या ड्रेसचा. तर हा ड्रेस मी Radha च्या बर्थडेला वेअर केला होता आणि Radha च्या ड्रेसच्या कलरवरनच मी माझा ड्रेस चॉईस केला होता की मला पण Radha सारखाच घ्यायचा, म्हणजे जेणेकरून मदर डॉटर कॉम्बो हा आमचा रेडी होईल. म्हणजे हा कॉम्बो ऍक्च्युली नव्हता, मी तो तयार करून घेतला कॉम्बो तसा, आलं लक्षात? ओके, then आता मग मी हा ड्रेस कुठनं घेतला आणि मला सेम सेम ड्रेस कसा मिळाला? सेमच कलर आहे ना, अजिबात एवढंसं पण डिफरन्स नव्हता कलरमध्ये, पूर्ण सेम ड्रेस मला कसा भेटला? तर ऍक्च्युली मी ना silkboutique72.com ह्या वेबसाईटवर सर्च केलं होतं आणि त्यांचा इंस्टाग्राम स्टोअर पण आहे. इथे खाली मी त्यांचं बुटीकचं डिटेल्स पण, इंस्टाग्राम स्टोअर पण आणि लोकेशन वगैरे त्यांचा सगळा ऍड्रेस मी इथे तुम्हाला मेन्शन करेल आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मी सगळा पूर्ण ऍड्रेस तुम्हाला तिथे देऊन देईल. ओके, सो तुम्हाला इझी होऊन जाईल. आणि माझा ड्रेस तुम्हाला जर घ्यायचा असेल तर एकदम इझी आहे, कारण बुटीक आहे ते तर तुम्हाला मिळूनच जाईल. आणि सपोज कोणाला ऑनलाईनवर ट्रस्ट नसेल तर तुम्ही डायरेक्टली त्यांच्या शॉपवर जाऊन पण घेऊ शकता. तर ऍक्च्युली त्यांच्याकडे ना मदर डॉटर कॉम्बो असे भरपूर अवेलेबल आहेत, खूप सारे आहेत त्यांच्याकडे. पण मला जो कलर हवा होता तो मला तिथे भेटला आणि त्यामुळेच मग मी फायनल केला. आणि सेम त्यांच्याकडे Radha चा पण ड्रेस होता, पण ऍक्च्युली मी कसं ऑलरेडी बाय केलेला होता आणि जो Radha चा कलरचा ड्रेस होता ना तो त्यांच्याकडे मोठी साईज होती जी Radha ला झाली नसती. सो मी बरंच केलं, आधीच बाय करून घेतला. मग मला आणि माझ्या ड्रेसची जी साईज आहे ना ही फ्री साईज आहे. हे मॅटर्निटीसाठी पण तुम्ही यूज करू शकता, प्री वेडिंगसाठी पण यूज करू शकता, बर्थडे पार्टीसाठी जसं की मी यूज केला तर बर्थडेसाठी पण घेऊ शकतात. आणि त्याला पण खूप जास्त फ्लेअर होता, खूप छान होता ड्रेस आणि घेर पण खूप मस्त होता. त्याला पण खूप सारे लेअर होते, पण मी 2 लेअर तर मी लावलाच नव्हत्या. म्हणजे विचार करा, व्हिडिओमध्ये तर दिसतच आहे, त्यावरती पण आणखी 2 लेअर होते जे मी लावलेलं नव्हतं. आणि थोडंसं त्यांनी मला स्लीव्ज वगैरे पण जास्त लावून वगैरे दिला होता. इथं फ्लावर वगैरे मी त्यांना सांगितलं होतं, असं जसं जसं मी त्यांना सांगितलं ना तसं तसं त्यांनी मला रेडी करून दिलं होतं आणि खूप सुंदर दिसत होता तो ड्रेस, तुम्ही फोटोमध्ये बघू शकता. तर माझा ड्रेस मी त्यांच्याकडून बाय केलेला आहे, त्याच्या डिटेल्स तुम्हाला दिलेला आहे. ओके, दोघं ड्रेसचे तुम्हाला डिटेल्स मी दिलेले आहे. I hope तुम्हाला याची हेल्प होईल. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि I hope तुम्हाला सगळी माहिती भेटली असेल. आणि अजून काही डाऊट असतील तर मला कमेंटमध्ये बोला, यूट्यूबमध्ये सांगा किंवा इंस्टाग्रामला कमेंट करा. आणि हा, आधी सांगितल्याप्रमाणे जर तुम्हाला Radha चा ड्रेस कस्टमाइज करून घ्यायचा असेल सेम टू सेम, तर त्यासाठी तुम्ही मला माझ्या इन्स्टा आयडीला किंवा Radha च्या इन्स्टा आयडीला, दोन्ही इन्स्टा आयडी मी इथे खाली मेन्शन करते, या दोघींवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मी तुम्हाला डिटेल्स देईल. आता व्हिडिओमध्ये सांगून काय उपयोग नाही, कारण ज्यांना हवा आहे त्या लोकच मला कॉन्टॅक्ट करतील इन्क्वायरी करण्यासाठी. सो मी त्यांना सगळ्या डिटेल्स तिथे देईन. So that's it. तर कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स सोबत शेअर करा, जेणेकरून ज्यांच्या कोणाच्या बेबीचा फर्स्ट बर्थडे असेल आणि त्यांना आमच्यासारखे आउटफिट रेडी करून घ्यायचे असतील तर तुम्हाला हेल्प होईल. असेच छान छान व्हिडिओ घेऊन मी येतच राहील. So take care, stay tune, bye bye.